हाय सगळ्यांनो, श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस झाले आता रेसिपीचे व्हिडिओ आले नाहीत, कारण पालखीनंतर गुरुचरित्र पारायण होतं, तर त्याच्यामध्ये सर्व वेळ गेला आणि आतापर्यंत गुरुचरित्र पारायणाचे किंवा पालखीचेच व्हिडिओ आलेले आहेत, रेसिपीचा एकही व्हिडिओ आलेला नाही. पण आज मी तुम्हाला एक रेसिपीचा व्हिडिओ देते की मी बनवणार आहे पुरणाच्या करंज्या, म्हणजे मी पहिल्यांदाच बनवणार आहे. पुरणाचं सारण कसं केलेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. म्हणजे बेसन पिठापासून करंजीचं सारण बनवलेलं आहे आणि खूप छान मस्त टेस्टी झालेलं आहे आणि मी पहिल्यांदा केलेलं आहे. पारंपरिक पद्धत आहे ती वेगळी आहे, पण इथं मुंबईत आपण चणा डाळ घेऊन मग हे सारण करतो. पारंपरिक पद्धत थोडीशी वेगळी आहे, म्हणजे चणे घेतात आणि ते छान मंद आचेवरती रोस्ट करतात, म्हणजे भाजून घेतात आणि मग त्याची भरड करून त्याची डाळ बनवून मग त्याचं पीठ बनवतात आणि त्या पिठामध्ये गूळ मिक्स करून बाकीचा जिन्नस घालून हे सारण असं बनवतात. तर मी सारण कसं बनवलेलं आहे इकडे तो तुम्ही आता व्हिडिओ पहा. चला मी साहित्य काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवते. चलो नाही इकडे चला, इकडे किचन इकडे.
डाळ भाजायला घेतलेली आहे, मला थोडीशी लाडवाला पाहिजे आहे आणि करंजीसाठी सारण करायचे आहे त्याच्यासाठी पण पाहिजे आहे. तर ही अशी खरपूस भाजून घेऊन मी आता चक्कीवरती दळून घेणार आहे. आता करंजीसाठी लागणारा आपण पीठ मळून घेऊया. इथं पीठ घेतलेलं आहे, 1 किलो आहे मैदा, त्याच्यामध्ये मी अर्धा कप रवा टाकणार आहे. तर 1 किलो मैद्यातलं थोडंसं काढून ठेवायचं, म्हणजे आपल्याला करंजीची पात लाटतेवेळी पीठ लावता येतं. तर मी इथे बारीक रवा टाकते, थोडंसं थोडंसं पीठ असं करंजीसाठी लावायला काढून घेते. इथे चवीला मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे तेलाचं मोहन तयार झालेलं आहे, ते आपण पिठामध्ये टाकून घेऊया. आपल्या करंज्या अगदी खुसखुशीत होतील. मिक्स करून घेऊया आणि पीठ अगदी हाताने चोळून घ्यायचं. चला, मोहन आपलं तयार झालेलं आहे, आपण पीठ मळून घेऊया. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पिठाचा गोळा घट्ट मळून घ्यायचा आहे.
2 कप पाणी लागलेलं आहे. पिठाचा गोळा मळून झालेला आहे. अगदी घट्ट गोळा मळलेला आहे, कारण आपल्याला 1 तास आता भांड्यात ठेवायचा आहे आणि 1 तासाने आपण करंजी करायला घेऊयात. आता आपण करंजीचं सारण कसं बनवायचं ते बघूया. आता हे पीठ दळून झालेलं आहे. मी थोडंसं पीठ घेते, कारण मला लाडवासाठी पण वापरायचं आहे. जेवढं करंजीला लागणार आहे तेवढं घेते. अर्धा किलो होईल एवढं मी हे पीठ घेते. आता इथे 2 चमचे तूप टाकते आणि मंद आचेवरती पीठ तुपावरती भाजून घेऊया. तूप घातल्यानंतर पिठाला असा खमंगपणा येतो, म्हणून आपण तुपावरतीच पीठ असं परतून घ्यायचं आहे. डाळ आपण आधी भाजलेली आहे, त्यामुळे 5 ते 7 मिनिटं आपण हे पीठ असं भाजून घ्यायचं आहे. आता बेसन तुपावरती भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता याच्यामध्येच 1 कप बारीक रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये पण तूप टाकायचं आहे. अगदी लाल करायचं नाही, 5 ते 6 मिनिटं असं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. रवा सुद्धा भाजलेला आहे, तो पण काढून घेऊया. आता ह्याच भांड्यामध्ये अर्धा कप तीळ, पांढरे तीळ, जर तुम्हाला आवडत असले तर काळे तीळ सुद्धा घालू शकता.
हे असेच सुके भाजायचे आहेत, तूप वगैरे काही घालायचं नाही. तीळ भाजले की लगेचच आपल्याला 1 चमचा खसखस टाकायची आहे आणि थोड्या वेळासाठी दोन्ही असं परतून घ्यायचं आहे. चला, तीळ खसखस भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. तीळ खसखस मी एका बाजूला काढून घेते, कारण आपल्याला गूळ आणि पीठ थोडंसं मिक्सरला एकत्र लावून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पाव किलो आहे, मंद आचेवरती कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे, ते पण मी एका साईडला ठेवून घेते. आता इथे हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी, काजू, पिस्ता आणि बदाम. हे मी मिक्सरवरती म्हणजे तुपावरती थोडंसं परतून घेते आणि मिक्सरवरती याची बारीक पूड करून घेते. आता याच्यामध्ये चारोळी टाकणार आहे, 2 चमचे आहे. ही चारोळीसुद्धा तुपावरती भाजून घेऊन ड्रायफ्रूट्स भाजणार आहे तेव्हाच भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मी डायरेक्ट पूर्ण मोठी टाकणार नाही, तर ह्याचीसुद्धा मी बारीक पावडर करून घेणार आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी बारीक करून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घेते. चारोळी अख्खी टाकली तर अगदी छान करंजी सुशोभित दिसते, पण इथे मी बारीक करून टाकलेली आहे कारण वयस्कर लोक खाणार आहेत करंजी. आणि सारण बरेच दिवस टिकण्यासाठी तुपावरती काजू, बदाम आणि पिस्ता आणि चारोळी हे परतून घेतलं होतं, म्हणजे भरपूर दिवस हे सारण आपलं टिकलं जाईल. चला आता आपण गूळ बारीक करून घेऊया. अर्धा किलो बेसन पीठ, पाव किलो सुकं खोबरं भाजून घेतलेलं, तीळ अर्धी वाटी आहे, 1 वाटी रवा आहे आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते रोस्ट करून घेतलेले आहेत. म्हणजे हे पूर्ण मिळून 1 किलो प्रमाण होतं. 1 किलो प्रमाणाला अर्धा किलो गूळ घ्यायचा. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ घेऊ शकता आणि कमी आवडत असेल तर कमीसुद्धा करू शकता. तर इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि हे पीठ थंडगार झालेलं आहे. आता मी ह्या गुळामध्ये थोडं थोडं गूळ आणि पीठ मिक्सरला घेऊन बारीक करून घेणार आहे. हे मिश्रण थंडगार झाल्यावरच आपण पीठ आणि गूळ थोडा थोडा घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. थोडं थोडं फिरवून घेते. बारीक झालेलं आहे. परत मी याच्यामध्येच काढून घेते.
आता हे बारीक झालेलं आहे, गूळ आणि पीठ मिक्स झालेलं आहे. जर तुम्हाला खोबरं सुद्धा बारीक करून घ्यायचं असेल तर खोबरं पण बारीक करून घेऊ शकता. मी अर्ध खोबरं बारीक करणार आहे आणि अर्ध तसंच ठेवणार आहे. गूळ मऊ असेल तर तुम्ही पिठामध्ये असा चुरून घेऊ शकता किंवा एकदमच बारीक कापून घेऊन याच्यामध्ये टाकू शकता. तर मिक्सरला फिरवल्यामुळे एक समान असं पीठ झालेलं आहे. आता हे सारण तयार आहे. याच्यामध्ये आपण चवीला थोडंसं किंचित, म्हणजे कुठलाही गोडाचा पदार्थ करतेवेळी आपण मीठ टाकतो, तर चवीला मीठ टाकलेलं आहे. 2 पिंच मीठ टाकलं. आता याच्यामध्ये जायफळची पावडर घेतलेली आहे आणि सुंठ पावडर घेतलेली आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आहे, याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे गुळाचा पदार्थ करतेवेळी आपल्याला सुंठ पावडर आणि जायफळ पावडर ही त्यामध्ये घातली तर अजून चव वाढते. आता हे सर्व मिक्स करून घेते. बघा, हे सारण आता तयार झालेलं आहे. आपण आता करंज्या करूया. करंज्या झाल्यानंतर तुम्हाला कळेल किती खमंग आणि खुसखुशीत छान अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. मस्त. चला, सारण तयार झालेलं आहे. आता आपण करंज्या करायला घेऊया. चला, सारण करेपर्यंत पीठ भिजलेलं आहे. छान मस्त पीठ भिजलेलं आहे. आता याचे छोटे छोटे आपण आता गोळे करून घ्यायचे आहेत. छान भिजले, गोळे करून घेऊया. इथे असा मी एक मोठा गोळा घेते. गोळे करायला कंटाळा येतो. शंकरपाळ्या आम्ही जेव्हा करतो दिवाळीत ते ह्यानेच कापतो, पण गोळे करायला कंटाळा येतो. एकदा आम्ही आयडिया केली की याच्यावरती असं पकडलं आणि असे छोटे छोटे गोळे करून घेतले. एका मिनिटाच्या आत असा गोळा तयार होतो. आणि असे सर्व मी गोळे तयार करून घेते. आणि आपण करंजीचे आता पात लाटून घेऊया आणि त्याच्यात सारण भरूया. आता छोटे छोटे पात लाटून घेऊया. करंजीसाठी काय पात वेडीवाकडी आली तरी चालतं, कारण कातणीने कापायचंच असतं आपल्याला. ही पात अशी मी ठेवून घेते. अशा 4-5 पाती करून घेते आणि मग करंजीमध्ये सारण किती भरायचं आणि काय ते मी पुढे दाखवते.
शंकरपाळ्या कापतो त्या कातणीने असे गोळे केले तर एकसारखे येतात, म्हणजे बारीक मोठा असा आणि हातावर चोळून गोळे करण्यापेक्षा कंटाळा येतो. तर ही आयडिया काढल्यामुळे करंजी करायला सुद्धा कंटाळा येत नाही. ह्या करंज्या साठ्याच्या सुद्धा करता येतात, म्हणजे साठा तयार करून घेऊन पातीवर पात लाटून त्याच्यावर साठा लावायचा आणि त्यासुद्धा करंज्या खूप खूप भारी लागतात. आता 4-5 पाती लाटून घेतलेल्या आहेत मी. माझ्याकडे हा साचा आहे, ह्याच्यामुळे पण करंजी करायला कंटाळा येत नाही. तर मी ह्या साच्यावरती ही पात अशी ठेवते. आणि सारण याच्यामधलं एक चमचा असं घालते. ह्याच्यापेक्षा मोठे साचे पण मिळतात. हा एकसारखा अगदी छोट्या छोट्या करंज्या छान होतात मस्त. थोडंसं पाणी लावूया. आता ह्या करंजीवरती इथे पात जर तुमचं पीठ छान झालेलं असेल स्मूथ तर पाणीसुद्धा लावायची गरज नाही किंवा दूध, तरी पण मी अगदी थोडंसं एक थेंब असं लावते. कोरडी पात असेल तर तुम्हाला पाणी लावावं लागेल. आता ही पात अशी दुमडून घ्यायची आधी, थोडंसं इथे जागा नाही सोडायचा आणि मग असं प्रेस करायचं. दिवाळी झाल्यानंतर आम्हाला ऑर्डर येते तेव्हा आम्ही ह्याच साच्याचा उपयोग करतो. कातणी वगैरे घेऊन बसत नाही, लगेच पटदिशी होतात. करंजी करायचा सगळ्यांनाच धाक पडलेला असतो, पण थोडंसं ह्या साच्यामुळे इझी झालेला आहे. बघा मस्त झालेली आहे करंजी. अलगद अशी काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने मी करंज्या करून घेणार आहे. आता ही करंजी कुठे ठेवायची, आपण कॉटनचा कपडा घ्यायचा प्लेटवरती आणि मग त्याच्यावरती ठेवून परत कॉटनचा कपडा त्याच्यावरती झाकायचा आहे. दाखवते. अशा करंज्या ठेवायच्या आणि त्याच्यावरची असा कपडा टाकायचा. आपण खूप साऱ्या करंज्या करून घेऊया.
आपण जे कातणीनं कापत असतो आणि जे राहिलेलं असतं ते असं सुकं होतं, बाहेर ठेवायचं नाही, डब्यामध्ये ठेवून झाकण लावायचं, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. चला आता सर्व करंज्या करून घेते. अशा सुती कपड्यामध्ये ठेवून घ्यायच्या, म्हणजे आपल्या करंज्या ज्या खूप साऱ्या केल्या असल्या तर कोरड्या पडणार नाहीत. आणि तळायला आता घेऊया. म्हणजे मी इकडे थोड्या थोड्या अशा करून घेत आहे. आणि ते आता तेल तापत ठेवलेलं आहे. बाकीच्या करंज्या मी तळून घेते आणि परत करायला घेते. तेल तापलेलं आहे, जास्त उकळतं तेल नाही आहे. तर आता आपण ह्या करंज्या सोडून घेऊया. करंजींवर तर असं तेल टाकून घ्यायचं, उकळतं म्हणजे छान अशा दोन्ही बाजूनी खरपूस अशा भाजल्या जातील. मस्त. आता करंजी परतून घेऊया. टम्म फुगल्यामुळे लगेच लगेच परतत नाहीये, म्हणूनच आपण करंज्या खूप साऱ्या घालायच्या, म्हणजे एकमेकाला चिकटून राहिल्यामुळे त्या टम्म फुगल्या तरी अशा व्यवस्थित तळल्या जातील. अरे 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 अरे, अशाच राहा, अशाच राहा तुम्ही या बाजूला. मी पकडून ठेवते तुम्हाला बस. साट्याच्या करंज्या असत्या तर ह्याला छान मस्त लेअर आले असते. चला दोन्ही बाजूनी छान अशा भाजलेल्या आहेत. चला आपण काढून घेऊया आधी, मग बाकीच्या तळून घेऊया. मस्त कलर आलाय ना. आता ह्या सर्व करंज्या मी काढून घेते आणि बाकीच्या करंज्या ज्या केलेल्या आहेत त्या तळून घेते. गुळाच्या करंज्या असल्यामुळे लवकरच त्याला लगेच कलर आलेला आहे. आता बाकीच्या करंज्या तळतात तोपर्यंत ह्या करंज्या बटर पेपरवरती काढून घेते, म्हणजे जे एक्स्ट्राचे तेल असेल ते निघून जाईल. मस्त
तर ही एक आयडिया छान आहे, आम्ही असे करून घेतो. आता आम्हाला किचनमध्ये उभं राहून कंटाळा आला करंज्या करते वेळी, म्हणून आणि आम्ही इथे येऊन आता बसून करंज्या करणार आणि मग तळायला घेऊन जाणार. तर गोळे केल्यानंतर ताई लाटून देईल आणि मग मी छोटे होते. करंज्या करायला एकट्यानं काय होत नाही, आम्ही दोघी असून आता दुपारी 4:30 पासून करतोय करतोय आणि आता अंधार व्हायला आला. म्हटलं चल आता बसून इकडे हॉलमध्ये करून घेऊया आणि सगळ्या मग तळून घेता येते. आता आम्ही इकडे थोड्या थोड्या अशा करंज्या करते, तिथे नेहा तळायला लागली. तर झाले आता फायनली मस्त अशा करंज्या तयार झालेल्या आहेत आणि एवढ्या करंज्या करायला 4 ते 5 तास लागलेले आहेत. छान झालेल्या आहेत करंज्या, गुळाच्या असल्यामुळे असं छान असं त्याला असं कलर आलेला आहे. आणि म्हणून आम्ही दिवाळीत करंजीची ऑर्डर घेत नाही, कारण खूप वेळ जातो, 4 ते 5 तास ह्याच्यामध्येच गेला, तर तेवढ्यात आमच्या 10 ते 12 किलो चकल्या होतात. त्यामुळे दिवाळीनंतरच आम्ही ह्या अशा ऑर्डर स्वीकारतो. करंजी तुम्हाला तोडून दाखवते, आतलं सारण कसं झालंय ते दाखवायचे. वाव, मस्त, खूपच आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत.
तर करंज्या करून झालेल्या आहेत आणि मखमलपुरीची ऑर्डर आहे, तर इकडे मखमलपुऱ्या करायला चालू आहेत. आणि ह्या करंजीला खूप वेळ लागलेला आहे, तरी पण खूप छान खुसखुशीत त्या ताईंनी जशा मागितल्या होत्या तशी ही ऑर्डर तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. आणि पालखीचे व्हिडिओ आणि गुरुचरित्राचे पारायणाचे व्हिडिओ कोणी बघितले नसतील तर चॅनलवर आलेले आहेत, ते नक्की पहा. आणि आता नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Thank you.